भाजपची विजय संकल्प सभा उत्साहात संपन्न शहादा शहरात आगामी नगर परिषद निवडणूकच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने विजय संकल्प सभा जनता चौक शहादा येथे उत्साहात पार पडली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमुळे या सभेला विशेष आकर्षण लाभले सभेत मंत्री जयकुमार रावल मंत्री गिरीश महाजन आमदार राजेश पाडवी तसेच शहरातील भाजप नेते दीपक पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी सहभाग नोंदवत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले या सभेस नंदुरबार नवापूर तडोदा आणि शहादा परिसरातील नगराध्यक्षपदाचे पदाचे उमेदवार नगरसेवक आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या सभेत पक्षातील नेत्यांनी आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना उत्साहाने पुढे जाण्याचे आवाहन केले ही निवडणूक आपल्या नगरपालिकेची निवडणूक आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या शहराच्या विकासाकरता आपण या ठिकाणी मतदान मागत असतो खरं तर मी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही कोणाला खाली दाखवण्याकरता आलो नाही मी या ठिकाणी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये दिली तर आपले आमदार आहेत मंत्री आहेत आणि मी आहे पूर्ण ताकदीने तुमच्या शहराच्या पाठीमागे आम्ही उभे राहू आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारचं परिवर्तन होत आहे देशामधली शहरं बदलत आहेत मोदीजींनी पहिल्यांदा ही भूमिका मांडली की आमच्या शहरांचाही विकास झाला पाहिजे गावांचा विकास तर महत्वाचा आहेच पण आमची शहरं बकाल आहेत शहरांमध्ये त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल कचऱ्याचा निचरा असेल गटारीची व्यवस्था असेल त्या ठिकाणी रोजगाराची समस्या असेल वेगवेगळ्या प्रकारे आरोग्याची सेवा असेल शिक्षणाची व्यवस्था असेल निवाऱ्याची व्यवस्था असेल अशा सगळ्या गोष्टी या शहरामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजेत आणि म्हणून देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी हा माननीय मोदीजींनी शहरांच्या विविध योजनांकरता उपलब्ध करून दिला छोट्यातल्या छोट्या शहरात चांगलं रस्ते चांगल्या गटारी पिण्याच्या पाण्याची योजना गरिबांकरता घरं झोपडपट्टी वासियांकरता मालकी हक्काचे पट्टे या सगळ्या गोष्टी या मोदीजींच्या योजनेतनं आज देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये देखील आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात साडेसहा कोटी लोक महाराष्ट्रातले हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक महाराष्ट्रातल्या चारशे शहरांमध्ये राहतात अर्धी लोकसंख्या ही केवळ या ठिकाणी शहादा सारख्या चारशे शहरांमध्ये राहते या चारशे शहरांमध्ये जर लोकांचा जीवनमान आपण उंच केलं लोकांना अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगाराच्या सोयी दिल्या तर अर्धा महाराष्ट्र आपण बदलू शकतो आणि लोकांचं जीवन देखील आपण बदलू शकतो आणि म्हणूनच आमचा प्रयत्न आहे आम्हाला नगरपालिकेची सत्ता गाजवण्याकरता नको आहे आम्हाला केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको आहेत तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शहर विकासाच्या योजना आम्ही हातामध्ये घेतल्या आहेत एक ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे शहर कशी बदलू शकतात शहरातल्या गरीबातल्या गरीब माणसाला विकास कसा आपण देऊ शकतो त्यांच्या जीवनात परिवर्तन कसं घडवू शकतो अशा पद्धतीची एक पूर्ण योजना आम्ही तयार केलेली आहे आणि आप आपल्याला आज मोदीजींचं सरकार असेल किंवा वेगवेगळ्या वेग एजन्सीज असतील या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देखील प्राप्त होतो आहे मी खरं म्हणजे आपले आमदार राजेश पाडवी यांचंही अभिनंदन करेन की राजेशजींनी सातत्याने योजनांचा पाठपुरावा केला आणि म्हणूनच आज दोनशे तेरा कोटी रुपयाची भुयारी गटार योजना ही मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पोचलेली आहे राजेशजी तुम्ही चिंता करू नका मुख्यमंत्री या ठिकाणून सांगून जातो आहे ही तुमची भुयारी गटाराची योजना मंजूर करून त्याला निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या मदतीनं तुमची एकोणऐंशी कोटी रुपयाची वाढीव पाणी पुरवठा योजना आहे ती ही अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याला ही पूर्ण निधी हा उपलब्ध करून देण्यात येईल आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की विशेषतः अतिक्रमित जी लोक आहेत यांचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे घरं आहेत पण पट्ट्यावर अतिक्रमण असल्यामुळे त्या ठिकाणी अडचणी आहेत पट्टे मिळू शकत नाही काही ठिकाणी लोक राहत आहेत घरकुलाची योजना आहे पण पट्टा नसल्यामुळे घरकुलं मिळू शकत नाही मला सांगताना आनंद वाटतो नुकताच <coughs> आपल्या सरकारने एक शासन निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत आपण सगळ्या अतिक्रमणधारी ज्यांची घरं आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे त्यामुळे ही आता अतिक्रमणं आपण नियमित करू आणि ज्यांची अतिक्रमण नियमित होतील त्यांचं घर जर कच्चं असेल तर त्यांना पक्क घर बांधण्याकरता देखील अडीच लाख रुपये निधी हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी देण्यात देणार आहे सगळ्यात महत्वाचा विषय आपण जो मांडला की आज या भागामध्ये नदीच्या किनाऱ्यावर बसलेले जे लोक आहेत त्यांचा मोठा प्रश्न आहे त्यांना त्या ठिकाणी अतिक्रमित समजलं जातं कुठल्याही परवानग्या मिळत नाहीत आणि म्हणून आम्ही आमच्या गिरीश भाऊंच्या जे जलसंपदा विभाग आहे या जलसंपदा विभागाला आम्ही सांगितलं की नव्याने ब्ल्यू लाईनची आखडी करा या सगळ्या जुन्या आखड्या आहेत त्या आखड्यांमुळे मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरांचं नियमितीकरण करता येत नाही लोकांना पट्टे देता येत नाही आणि म्हणून आता आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे आता आधुनिक व्यवस्था करणं शक्य आहे आणि म्हणून नव्याने अशा प्रकारची आखणी करायची आणि नदी किनाऱ्याच्या जवळ जे लोक आहेत त्यातल्या ज्या लोकांना सुरक्षितपणे आपल्याला मालकी हक्काचा पट्टा देता येतो तोही देण्याचा निर्णय हे राज्य सरकार घेणार आहे हे देखील या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आहे आपल्याला एक मोठं परिवर्तन या ठिकाणी घडवायचं आहे आज तुम्ही बघा आपल्या या जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्हा असेल धुळे जिल्हा असेल आपल्या सरकारने मोठ्या प्रमाणात काम केलं प्रकाशा बुराई सारखी योजना जवळपास आठशे कोटी रुपये या योजनेला आपण दिले आणि यातनं मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत अठरा हजार चारशे एकसष्ट हेक्टर क्षेत्राकरता आपण त्या ठिकाणी मान्यता दिली आणि आपण रस्त्याच्या निविदा या ठिकाणी जारी केल्या हद्दवाढीचे काही प्रश्न आहेत ते प्रश्न देखील आपण सोडवतो आणि त्याचसोबत आमच्या राजेशजींनी या ठिकाणी मागणी केली की मोहिदा येथे दीडशे हेक्टर जागेवर त्या ठिकाणी एम आय डी सी करण्यात यावी आम्ही तातडीनं विधानसभेमध्ये त्याला होकार दिला आणि पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची एम आय डी सी देखील त्या ठिकाणी आपण करणार आहोत आज खरं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मागण्या आपण केल्या <स्थाँगा> आहेत मग राट्याबाड धरणाची सुप्रमा असेल किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजनांना मान्यता देण्यात येईल आपण चिंता करू काय सांगण्याकरता मी आलो आहे आज मला सांगताना आनंद वाटतो आपल्या सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले मागच्या काळामध्ये लाडकी बहीण सारखा आपण निर्णय घेतला आमचे विरोधक म्हणायचे आता यांना इतकं बहुमत मिळालं आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार पण सगळ्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवा भाऊ आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही ही योजना सुरूच राहील आमच्या लाडक्या बहिणींना मदत ही मिळतच राहील त्यासोबत आता आपण महात्मा फुले आरोग्य योजनेच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांकरता मोफत केला पण आपण तेवढं करून थांबलो नाही परवा आपण त्याच्यामध्ये एक हजार वेगवेगळ्या आजारांना अजून समाविष्ट केलं आतापर्यंत तेराशे आजारांकरता आपण पाच लाखापर्यंतचा इलाज करत होतो आता चोवीसशे आजारांकरता पाच लाखापर्यंतचा इलाज हा आपण मोफत देणार आहोत त्याकरता एक पैसा देखील कोणाला लागणार नाही आणि एवढंच नाही तर त्याच्या पलीकडे सत्तावीस हजार असे आहेत की ज्या आजारामध्ये पाच लाखाच्या वरही आम्ही पैसा देणार आहोत कारण आम्हाला मोदीजींनी एकच गोष्ट सांगितली आहे गरीबाच्या आरोग्याकरता त्या ठिकाणी पैसा नाही म्हणून गरीबाला इलाज नाही असं होता कामा नये प्रत्येक गरीबाचा इलाज झाला पाहिजे आणि म्हणून आज महात्मा फुले जन आरोग्य योजनेसारखी योजना आणि या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलंय आणि आता तर मोदीजींनी सांगितलंय नगरपालिकेचे जे, जे क्षेत्र आहेत या क्षेत्रांमध्येही आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करा प्रत्येक क्षेत्रामध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करण्याकरता माननीय मोदीजींनी आपल्याला पैसे दिलेले आहेत हे आयुष्यमान आरोग्य मंदिर छोटे मोठे जे आपले आजार आहेत या आजारांकरता त्या ठिकाणी डॉक्टरची व्यवस्था आहे त्या ठिकाणी मोफत औषधीची व्यवस्था आहे त्या ठिकाणी उपचारांची व्यवस्था आहे आणि त्यातनं सामान्य माणसाला मोठ्या प्रमाणात हा फायदा देण्याचं काम या निमित्ताने आपण करणार आहोत आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे खरं म्हणजे जनता चौक आहे या ठिकाणी जेव्हा जेव्हा मी आलो त्या त्यावेळी आपला आशीर्वाद मी आलेला आहे आणि आजही इथली सगळी संख्या पाहिल्यानंतर मला तर असं वाटतंय संपूर्ण शहरच चौकात आलेलं आहे का इतकी मोठी सभा तुम्ही या ठिकाणी केलेली आहे आता या मोठ्या सभेला आपल्या मोठ्या विजयामध्ये परिवर्तित करा दोन तारखेला या ठिकाणी कमळाच दाबायचं आहे मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे दोन तारखेची जबाबदारी तुम्ही घ्या पुढच्या पाच वर्षाची जबाबदारी देवा भाऊ घेईल पुढचे पाच वर्ष तुमच्या पाठीशी हा देवा भाऊ उभा राहील शहादा नगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आमच्या एक नगराध्यक्ष आणि एकोणतीस नगरसेवक असं एकोणतीस लोकांचे पॅनल आहे आणि आम्ही प्रत्येक प्रभागात घरोघरी जाऊन प्रचार करत आहोत आणि आम्हाला मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे कारण की केंद्रात नरेंद्र मोदीजींचं सरकार राज्यात देवाभाऊचं सरकार म्हणून लोकांची इच्छा आहे की शाद्यातही भारतीय जनता पार्टीच्या नगरपालिका निवडून यावी आणि जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक आमचे निवडून येतील असं आमच्या लोकांकडे गेल्यानंतर मतदारांकडे गेल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास वाटतो ब्युरो रिपोर्ट एनडीटी टी न्यूज